रोज सकाळी उठलं की सर्व महिलांच्या मनात एकच प्रश्न येतो की आज काय भाजी बनवायची. तर अशा वेळेस कामात येतील अशा झटपट तयार होणाऱ्या भाज्यांच्या रेसिपीज आपण डिलिशियस फूड्स मराठीमध्ये अपलोड करत आहोत. नमस्कार मित्रांनो, डिलिशियस फूड्स मराठीमध्ये मी माधुरी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण जबरदस्त टेस्टी ढाबा स्टाईल व्हेज आलू भुनाची रेसिपी बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता या मजेदार रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले आपल्याला एका बाउलमध्ये अर्धा कप दही घ्यायचं आहे. त्यामध्ये 1 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा हळद, त्याबरोबरच 1 चमचा कसुरी मेथी, 1 चमचा मीठ, अर्धा चमचा आमचूर पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि पाव चमचा हिंग घालायचा आहे. थोडंसं पाणी घालून हे मिश्रण आपल्याला अगदी व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपलं दह्याचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण आपण थोडा वेळ बाजूला ठेवूयात. आता एका पॅनमध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे बटर घ्यायचं आहे. बटर गरम झालं की त्यामध्ये मी 2 जाडसर चिरलेले कांदे आणि 2 जाडसर चिरलेल्या शिमला मिरची घालणार आहे. आता शिमला मिरची आणि कांदा आपल्याला 2 ते 3 मिनिटापर्यंत छानपैकी भाजून घ्यायचे आहेत. 2 ते 3 मिनिटानंतर आपली शिमला मिरची आणि कांदा छानपैकी रोस्ट झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि ही तयार झालेली शिमला मिरची आणि कांदा आपण थोड्या वेळ बाजूला ठेवणार आहोत. आता एका पॅनमध्ये आपल्याला 3 ते 4 चमचे तेल घ्यायचं आहे. तेल अगदी छानपैकी गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. त्याबरोबरच अर्धा चमचा जिरे आपण यामध्ये घालणार आहोत. जिरे मोहरी तडतडली की यामध्ये लगेचच आपल्याला 2 बारीक चिरलेले कांदे आणि 2 चमचे आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. आता हे कांदे आणि आलं लसणाची पेस्ट आपल्याला 5 ते 6 मिनिटापर्यंत मध्यम आचेवर अगदी छानपैकी परतून घ्यायची आहे. कांदे परतताना गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. मीडियम फ्लेमवर ज्यावेळेस आपण कांदे परततो तर त्याचा अगदी छानसा स्वाद ग्रेव्हीमध्ये येतो आणि जर तुम्ही कांदे परतताना गॅसची फ्लेम वाढवली तर कांद्यांचा कडवटपणा भाजीत उतरतो आणि त्यामुळे ग्रेव्हीची टेस्ट बदलते. साधारणतः 5 ते 7 मिनिटानंतर आपले कांदे छानपैकी परतले गेलेले आहेत. आता यामध्ये मी 3 ते 4 टोमॅटोची प्युरी ॲड करणार आहे. आता ही टोमॅटोची पेस्टसुद्धा आपल्याला 8 ते 10 मिनिटापर्यंत मध्यम आचेवर अगदी छानपैकी परतून घ्यायची आहे. साधारणतः 8 ते 10 मिनिटानंतर आपली टोमॅटोची प्युरी अगदी छानपैकी परतल्या गेली आहे आणि त्यामधून तेल देखील सुटायला लागलेलं आहे. आता या स्टेजला आपण जे दह्याचं मिश्रण तयार केलेलं होतं ते आपल्याला पॅनमध्ये काढून घ्यायचं आहे.
आता हे दह्याचं मिश्रण आपल्याला ग्रेव्हीमध्ये अगदी छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. ही ग्रेव्ही आपण साधारणतः आणखी 2 ते 3 मिनिटापर्यंत परतून घेणार आहोत. 2 ते 3 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की आपल्या ग्रेव्हीला अगदी मजेदार असा कलर या ठिकाणी आलेला आहे. आता या स्टेजला आपल्याला ग्रेव्हीमध्ये 2 उकडलेले बटाटे कट करून घालायचे आहेत. बटाटे आपल्याला छानपैकी ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. बटाटे उकडताना आपल्याला 3 ते 4 शिट्ट्यांपर्यंतच बटाटे उकडून घ्यायचे आहेत, अगदी जास्तही त्याला शिजवायचं नाही. बटाटे या ठिकाणी छानपैकी ग्रेव्हीमध्ये मिक्स झालेले आहेत. आता जी शिमला मिरची आणि कांदा आपण रोस्ट करून ठेवलेला होता तो आपल्याला आता ग्रेव्हीमध्ये घालायचा आहे. आता ही शिमला मिरची आणि कांदा छानपैकी आपल्याला ग्रेव्हीमध्ये पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचे आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की सर्व भाजी अगदी छानपैकी मिक्स झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा कप पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर ही ग्रेव्ही आपल्याला पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायची आहे आणि झाकण बंद करून ही भाजी आपण आणखी 3 ते 4 मिनिटापर्यंत मध्यम आचेवर शिजवून घेणार आहोत. साधारणतः 3 ते 4 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की आपली व्हेज आलू भुना तयार झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. रोजची तीच बटाट्याची भाजी खाऊन जर कंटाळा आला असेल तर नक्की एकदा तुम्ही ही ढाबा स्टाईल व्हेज आलू भुनाची रेसिपी बनवून बघा. घरातील लहान मोठे सगळे अगदी आवडीने खातील. तर मित्रांनो, आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.